हॅलो, गुड मॉर्निंग. मी किरण राठोड, vision police या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करतो. आज आपण अंकगणिताकडे वळणार आहोत. ह्या अगोदर ॲडव्हान्समध्ये आमचा भूमिती हा विषय चालू होता. भूमितीमध्ये चौकोनाचे क्षेत्रफळ, त्रिकोणाचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ, चौकोन म्हणजे काय, अशा प्रकारे बरेच टॉपिक बघितला आहोत. आज आपण अंकगणिताकडे वळूयात. अंकगणितामध्ये आम्ही अंकगणितात सुद्धा आपण आज संख्यापासून स्टार्ट करू. म्हणजे संख्या संख्या किती प्रकारची असतात, संख्यावरून गणित कंपल्सरी एक ते दोन गणित संख्यावरून असतात पोलीस भरतीसाठी. पहिल्यांदा काय करू, संख्या कोणत्या कोणत्या प्रकारे देतात, नैसर्गिक संख्या म्हणजे काय, समसंख्या म्हणजे काय, विषम संख्या म्हणजे काय, सगळ्या संख्याचे प्रकार आज आपण बघू. संख्या हा खूप मोठा धडा आहे, तीन ते चार लेक्चर होतात संख्या या धडावर. मग त्याला आपण व्यवस्थित शिकू. आधी काय करू, संख्याची ओळख करून घेऊ. नैसर्गिक संख्या म्हणजे काय, समसंख्या म्हणजे काय असतात, विषम संख्या म्हणजे काय असतात, मूळ संख्या म्हणजे काय असतात, जोडमूल संख्या म्हणजे काय असतात, ह्या सगळ्या बारीक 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 गोष्टी आपण बघू. त्यानंतर संख्यावर गणित कशा प्रकारे येतात हे आम्ही बेसिक कन्सेप्ट आणि शॉर्टकट ह्या तिन्ही पद्धती बघू. त्यात समजते इथपर्यंत? व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळत जाईल. मध्येच सोडला की मग तो पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कळणार नाहीये. संख्या हा धडा शिकणार आहोत आपण. संख्या हा खूप इम्पॉर्टंट धडा आहे. कंपल्सरी एक किंवा दोन गणित यावरून विचारले जातात. एक ते दोन गणित कंपल्सरी येतात. सर एक मार्कासाठी हे धडा शिकायचं, बाळा अर्धा मार्काने पोलीस भरती राहते आपली. एक मार्क तर खूप मोठे आहे. समजते इथपर्यंत? आता बघा मी काय करतो, लक्ष द्या इकडं. मी आधी काय करतो, नैसर्गिक संख्या बघतो, बरोबर आहे. नैसर्गिक संख्या. सर नैसर्गिक संख्या म्हणजे काय? कोणाला क्वेश्चन वगैरे येत असेल, सर नैसर्गिक संख्या म्हणजे काय? हे बघा, जे आम्ही गणितात यूज केलं जात आहे संख्या, त्या सगळ्या नैसर्गिक संख्या आहेत. किंवा इकडे बघा, एक पासून एक पासून अनंतापर्यंत, अनंत तो आपला अनंत वेगळा, अनंत इन्फिनिटी इन्फायनाइट, एक पासून अनंतापर्यंत सगळ्या धनसंख्यांना, नीट लक्ष द्या इकडं, एक पासून अनंतापर्यंत सगळ्या धनसंख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. म्हणजे नैसर्गिक संख्येची सुरुवात कशाने होते? एक पासून. तेव्हा एक पासून एक पासून अनंतापर्यंत म्हणजे अनंतापर्यंत काय आहे त्या सगळ्या धनसंख्या. समजतं? लिहून घेत जावा. एक पासून अनंतपर्यंत सगळ्या धनसंख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. म्हणजे आता तुम्हाला कळालं सर नैसर्गिक संख्या काय असतात. आता ह्यात पण सांगा मला, पाच हा नैसर्गिक आहे की हा पाच नैसर्गिक आहे? मी काय म्हणलं, एक पासून अनंतापर्यंत सगळ्या धनसंख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. समजतंय? मग सर धन म्हणजे काय? ह्यात आणि ह्यात काय फरक आहे? बायाला ऋण आलंय म्हणजे मायनस फाईव्ह हा वेगळा आहे आणि फाईव्ह हा वेगळा आहे. इथंपर्यंत गॉट it? समजतं इथंपर्यंत? एक पासून सगळ्या एक पासून अनंतापर्यंत सगळ्या धनसंख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. इथंपर्यंत क्लिअर आहे नैसर्गिक संख्या संख्या म्हणजे काय? आता पुढे बघा, नैसर्गिक संख्या कळाला सर. आता हे बघा, आता पुढचं गणित बघू आपण. नैसर्गिक संख्या म्हणजे काय कळालं व्यवस्थित? इथं बघा काय म्हणलं मी, नैसर्गिक संख्या म्हणजे एक पासून अनंत पर्यंत, हे अनंत इन्फिनिटी, अनंत पर्यंत पर्यंतच्या पर्यंतच्या सगळ्या धनसंख्यांना संख्यांना काय म्हणतात? धनसंख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. इथपर्यंत व्यवस्थित कळतंय? नैसर्गिक संख्या म्हणतात. इथपर्यंत समजते व्यवस्थित? एक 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 गोष्ट आपण बघत जाऊ. ओके सर, आता मग हे नैसर्गिक संख्या कळालं सर. आता हे पाच, हे बघा, हे वजा पाच आणि हे पाच, ह्यापैकी नैसर्गिक संख्या कोणत्या आहेत बाळा? समजतंय सर? इथं काय लिहिलंय, एक पासून अनंतापर्यंतच्या सगळ्या धनसंख्या म्हणजे काय? These number are in positive, म्हणजे त्या संख्या कशात पाहिजे? पॉझिटिव्ह. सर धनसंख्या कशा ओळखायच्या? तेव्हा संख्याच्या समोर कोणताही ह्या बाजूला कोणताही चिन्ह नाहीये, याचा अर्थ तो धनमध्ये असतो. इथपर्यंत समजतं? हो सर समजतं. मग आता पुढे बघायचं आपल्याला, आता पुढे बघायचं. ओके सर, आता दुसरं बघा, आता प्रकार वगैरे पाडायचं नाही. आता मी काय करतो, आपल्याला समजण्यासाठी काय करू, तेव्हा ह्या नैसर्गिक संख्येला मी दोन भागात पाडतो. संख्या झालं, संख्यामध्ये आपण काय करू, समसंख्या घेऊ, समसंख्या आणि काय करू, विषम संख्या, म्हणजे आपल्याला कळेल. ओके, मी नैसर्गिक संख्येमध्ये दोन भाग केला. कशा कशाचा भाग केला सर? एक समसंख्यांमध्ये घेतला आणि एक विषम संख्यामध्ये घेतला. समजते व्यवस्थित? मग आता समसंख्या म्हणजे काय आणि विषम म्हणजे काय बघा, इथपर्यंत कळतं? नैसर्गिक संख्या कळालं. आता समसंख्या म्हणजे काय बघा, ज्या संख्येच्या शेवटी बघा, संख्येच्या शेवटी संख्येच्या शेवटी काय आलं पाहिजे बघा, शेवटी झिरो दोन चार सहा आठ ह्या जर संख्या आल्या असेल तर त्या संख्या कशी असणार आहे? समसंख्या. समसंख्या म्हणजे कळतं इथपर्यंत?
समसंख्या म्हणजे कळालंय, संख्येच्या एकक स्थानी किंवा जी संख्या एकक स्थानी आहे, एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ आणि शून्य आले पाहिजे, त्या संख्यांना आम्ही काय म्हणतो? समसंख्या म्हणतो. इथपर्यंत डाऊट कोणाला आहे आतापर्यंत? समजते व्यवस्थित? सर आता पुढे बघा, समसंख्या इथं बघा, समसंख्यामध्ये क्रमवार समसंख्यामध्ये क्रमवार समसंख्यामध्ये समसंख्यामध्ये दोनचा फरक असतो. कितीचा फरक असतो? दोनचा फरक असतो. सर कसं काय? इथं बघा, बेचाळीस आणि चव्वेचाळीस यात कितीचा फरक आहे? दोनचा फरक आहे. समजतं का इथपर्यंत व्यवस्थित? छोट्या छोट्या गोष्टी ह्या जरी हे बघा, क्रमवार संख्या दोनचा फरक आहे हे जरी समजलं, हे जरी लक्षात नसेल तर समसंख्या कोणाला म्हणतात हे कळालंय. ज्या संख्येच्या शेवटी शेवटी म्हणजे आता काय हे बघा फोर थ्री झिरो, मग हा सम आहे का विषम आहे जर कोणी विचारला, संख्येच्या शेवटी शून्य आहे, मग ती संख्या कशी असणार आहे? समसंख्या असणार आहे. इथपर्यंत क्लिअर आहे डाऊट? पुढचा प्रकार बघायचा आता visham sankhya बघा. हे बघा visham sankhya काय म्हणतं बघा, इथे काय म्हणलंय? संख्येच्या शेवटी झिरो दोन चार सहा आठ आले पाहिजे. मग इथे काय म्हणतं? संख्येच्या शेवटी संख्येच्या शेवटी काय सर शेवटी काय आलं पाहिजे इथं? संख्येच्या शेवटी अक्षर दिसतं व्यवस्थित, समजायला लागले? संख्येच्या शेवटी काय आलं पाहिजे? सर तुमच्याकडे काय फक्त निळच पेन आहे का? हे बघा ब्लॅक पेन घेतला. संख्येच्या शेवटी काय आलं पाहिजे? तीन पाच सात नऊ ह्या जर संख्या आल्या असेल, हे बघा दिसतंय, संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ ह्या जर संख्या आल्या तर ते असतात विषम संख्या. मूळ इकडे इकडे मूळ वगैरे ते वेगळा विषय, मूळ सर संयुक्त सर हे वेगळे, अजून ह्याच्या पुढे जायचं आपल्याला. हे आधी एकदम सोपे सोपे पहिलेपासून नैसर्गिक संख्या म्हणजे काय, सम म्हणजे काय असतात, विषम म्हणजे काय असतात हे समजायला लागले. आता पुढे बघा, दोन दोन क्रमवार क्रमवार संख्येमध्ये संख्येमध्ये दोनचा फरक असतो. सर उदाहरण द्या, तेव्हा एकवीस आणि तेवीस समजतंय? ह्यात फरक किती जातो? तेवीस वजा एकवीस करा दोन येत. समजतंय? दोन क्रमवार विषम संख्यामध्ये दोनचा फरक येतं, दोन क्रमवार समसंख्यामध्ये दोनचा फरक येतो. इथपर्यंत छोट्या गोष्ट. सर अजून काहीतरी असेल बघा, हे तुम्हाला समजण्यासाठी सर दुसरे काहीतरी उदाहरण द्या. हे बघा, समसंख्याला समसंख्याला दोन ने दोन ने भाग जातो.
किंवा इथं बघा, ज्या संख्येला इथं बघा, ज्या संख्येला दोनने भाग जातो त्या संख्याला समसंख्या म्हणतात. इथपर्यंत ओके आहे सर. पुढं आता विषम संख्या काय सर? ज्या संख्येला दोनने भाग जात नाही, भाग जात नाही त्या संख्येला विषम संख्या म्हणतात. इथपर्यंत ओके आहे, व्यवस्थित समजलंय? एकदा रिव्हिजन घ्यायचं, लक्ष द्या. ऑनलाईन पाहणारे इकडे लक्ष द्या. तेव्हा नैसर्गिक संख्या म्हणजे काय म्हटलं मी, एक पासून अनंत पर्यंतच्या सगळ्या धनसंख्यांना काय म्हणतात? नैसर्गिक संख्या म्हणतात. हो सर, इथपर्यंत आम्हाला कळालं. सर मग आता पुढे समसंख्या म्हणजे काय, विषम संख्या म्हणजे काय, थोडं जम्बलिंग होतंय बघा कुठेतरी. सगळ्यात अगोदरचा जम्बलिंग बॅकल्या व्यवस्थित बघा. आता सगळ्यात अगोदर काय करायचंय, समसंख्या म्हणजे काय, संख्येच्या शेवटी किंवा संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ या संख्या आल्यास त्या संख्यांना समसंख्या म्हणतात. इथपर्यंत ओके आहे? हो सर. मग सर विषम संख्या म्हणजे काय, ह्या संख्याला सोडून तर विषम संख्या म्हणजे काय, संख्येच्या शेवटी एक, तीन, पाच, सात, नऊ जर एकक स्थानी आलं त्या संख्येला आम्ही विषम संख्या म्हणतो. सर ह्याला सोडून दुसरं काहीतरी गुणधर्म सांगा. ज्या संख्येला दोनने भाग जातो त्या संख्येला समसंख्या म्हणतात, ज्या संख्येला दोनने भाग जात नाही त्या संख्येला विषम संख्या म्हणतात. सर अजून काहीतरी फरक, हे बघा, क्रमवार समसंख्यामध्ये क्रमवार समसंख्यामध्ये दोनचा फरक असतो, क्रमवार विषम संख्यामध्ये सुद्धा दोनचा फरक असतो. इथपर्यंत समसंख्या आणि विषम संख्या म्हणजे काय कळालं व्यवस्थित? रिटर्न काय यायची गरज नाही, आता पुढे जायचे आता. ओके, समजतं व्यवस्थित आतापर्यंत? आतापर्यंत काय बघितलं आम्ही, नैसर्गिक संख्या म्हणजे काय असतं बघितलं, समसंख्या म्हणजे काय असतं बघितलं, त्यानंतर ना विषम संख्या काय असतात हे गोष्ट बघितलं. आता इम्पॉर्टंट पार्ट पुढे येत जाणार आहे, फक्त थोडं लक्ष द्या. संख्या काय असतात ते सगळ्या व्यवस्थित कळाल्या तर आपल्याला त्यावर गणित सोडवायला सोपं पडेल, नाहीतर उगं अर्धा नॉलेज घेऊन गणित सोडवलं ना मग व्यवस्थित माती खाऊन येतात मग रिटर्न. कळतं का व्यवस्थित? इकडे लक्ष द्या. आता समविषम कळाला. आता असे दोन दोन प्रकार पाडत जाऊ म्हणजे आपल्याला समजायला वेळ लागू नये. आता सम आणि विषम कळाले, नैसर्गिक संख्याला सेपरेट घेतला. आता काय करू, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या ह्या दोघांना घेऊ, म्हणजे त्यांचा डेफिनेशन आपल्याला डिवाइड करता येतो व्यवस्थित. सर कशा प्रकारे येतं बघा, इथं लिहितो मी मूळ संख्या, मूळ संख्या दिसते व्यवस्थित. मूळ संख्या आधी मूळ बघून घेऊ, इकडं संयुक्त संख्या बघू. संयुक्त काय असतं आणि मूळ काय असतं, इथं नीट लक्ष द्या. सर आता मूळ संख्या म्हणजे काय? क्वेश्चन येतं मनात, खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे यार, नीट लक्ष द्या. मूळ संख्या म्हणजे काय बघा, इथं बघा, ज्या संख्येचा संख्येचा फक्त फक्त इथं फक्त दोनच अवयव पडतात, अवयव अवयव पडतात. हे इथं मी विषम संख्या म्हणत नाही हा, मूळ संख्या वेगळ्या आहेत आणि विषम संख्या वेगळ्या आहेत. मागाशी आम्ही विषम संख्या वेगळ्या बघितलं. तर हे समजलं नाही, दोनच अवयव कशा प्रकारे पडतात. इथं बघा, समजा पाचचा जर अवयव पाडायचा असेल तर आम्ही कशा प्रकारे अवयव पाडतो? पाचचा एक गुणिले पाच. ह्या व्यतिरिक्त अवयव पाडू शकतो का? नाही पाडू शकत. समजा दहाचा अवयव आपल्याला पाडायचा आहे, मग कशा प्रकारे पाडणार? एक गुणिले दहा. त्यानंतर काय करू शकतो सर? एक गुणिले दोन गुणिले पाच. दहाचे तीन अवयव निघाले. इथं बरे समजतं, दहाचे किती अवयव निघाले? तीन. मी तर काय म्हणलं, ज्या संख्येचा फक्त दोनच अवयव पडतात त्या संख्येना मूळ संख्या म्हणतात. सर थोडं समजलंय, थोडं बाकी राहिले, इथं लक्ष द्या. आता याचा दुसरं डेफिनेशन बघा, ज्या संख्येला एक आणि नीट लक्ष द्या, ज्या संख्येला एक आणि त्याच संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. एवढं लक्षात आहे. इथं बघा, हा पाचच उदाहरण आहे. ह्या पाचला एकने भाग जातो, हो सर जातो. त्यानंतर पाचला फक्त पाचनेच भाग जातो, दुसऱ्या संख्येने भाग जातो का? दोनने भाग जातो का? तीनने भाग जातो का? चारने, पाचने, पाचने जातो. सहा, सात, आठ अशा भाग अशाने भाग जातो का? नाही जात. पाचला दहाने भाग जातो का? नाही जात. समजतं का? समजतं मी काय बोलतोय? पाचला दहाने भाग मारायचंय, पॉइंट मध्ये उत्तर येतं भाग, मी पूर्ण भाग म्हणतोय, पूर्ण भाग. समजतंय काय बोलतोय? समजतंय व्यवस्थित? ज्या संख्येला एकने व त्याच संख्येने भाग जात असेल त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. दोन डेफिनेशन बघितले मी आतापर्यंत मूळ संख्येचे. समजतंय? कन्फ्युज होऊ नका, जी तुम्हाला सोपी वाटेल ती डेफिनेशन लिहून घ्या. एक्झाम्पल दाखवलं तुम्हाला पाच किंवा तीन किंवा सात.
सर आता काही बसले म्हणत असेल सर पाच तीन सात हे विषम संख्या आहे, मग नऊ सुद्धा नऊचा सुद्धा अवयव पडू शकेल. इथं कंपल्सरी चुकता, नऊचे अवयव दोन पेक्षा जास्त पडतात. ओके, कळालं मूळ संख्या म्हणजे काय? आम्ही व्यवस्थित बघू. पुढे बघा, इथं बघा मूळ संख्या एक ते शंभर मध्ये एक एक ते एक ते शंभर मध्ये एकूण पंचवीस असतात. सर ते कोणत्या कोणत्या आहेत हे व्यवस्थित दाखवेल, तुम्ही इथं फक्त लक्ष द्या. दुसरा पॉइंट, हे पॉइंट is noted. इथं पॉइंट काय नोटेड आहे? शून्य व एक हे, हे बघा शून्य व एक हे मूळ ही नाही, मूळ सुद्धा नाहीये व संयुक्त पण नाही, संयुक्त पण संयुक्त सुद्धा नाही, समजतंय सुद्धा नाही. इथपर्यंत व्यवस्थित समजलंय? शून्य व एक हे मूळही नाही व संयुक्त संख्या सुद्धा नाहीये. दुसरं बघा, एक ते, हे नीट लक्षात घ्या, एक ते पन्नास मध्ये एकूण पंधरा मूळ संख्या आहेत. हे का दाखवतो तुम्हाला? हे क्वेश्चनला येतात, तुमच्या पोलीस भरतीच्या एक्झाम मध्ये क्वेश्चन विचारतात, एक ते शंभर संख्यांमध्ये एकूण किती मूळ संख्या आहेत किंवा एक ते पन्नास मध्ये एकूण मूळ संख्या किती आहे. इथपर्यंत क्लिअर कळतं? हो सर कळतं. मग आता इथं बघा सर एक्झाम्पल बघा, हे बघा एक्झाम्पल काय काय द्यायचा होता? एक आणि शून्य मूळ ही नाही आणि संयुक्त नाही, म्हणजे राहतो काय दोन हा संख्या मूळ आहे. सर कसं काय? तेव्हा दोन चालू पाडा, एक व दोन. एक साधी गोष्ट, ज्या संख्येला एक ने व त्याच संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. मग आता पाच झालं, तीन झालं, सात झालं, अकरा, अकराला दुसऱ्या संख्येने भाग जात नाही, तेरा, समजतंय का? तेरा पुढे पंधरा येतं पाड्यात, तीनच्या पाड्यात येतं, पाचच्या पाड्यात येतं, पंधराच्या पाड्यात येतं. मग त्यानंतर ना सतरा, हे बघा सतरा कोणत्या पाड्यात येत नाही, सतरा त्याच पाड्यात येतो, अठरा येतो, एकोणीस कोणाच्या पाड्यात येत नाही. अशा प्रकारे इथपर्यंत समजतं. आम्ही व्यवस्थित टेबल बनवू मूळ संख्या आणि संयुक्त संख्याचा, त्यामध्ये तुम्ही तुम्हाला दाखवून व्यवस्थित मूळ संख्या कोणत्या आहेत, संयुक्त संख्या कोणत्या आहेत, समजतं इथपर्यंत? सर आता संयुक्त संख्या म्हणजे काय? संयुक्त संख्या म्हणजे काय? ज्या संख्येचा ज्या संख्येचा तीन पेक्षा किंवा किंवा तीन तीन पेक्षा जास्त, हा तीन पेक्षा जास्त किंवा तीन अवयव पडतात अवयव पडतात त्यांना संयुक्त संख्या म्हणतात. समजायला लागले व्यवस्थित? ज्या संख्येचा तीन पेक्षा जास्त किंवा तीन अवयव पडतात त्या संख्येला आम्ही काय म्हणू शकतो? संयुक्त संख्या म्हणू शकतो. सर कशा प्रकारे? हे बघा, मागाशी मी दाखवलं होता दहाचा अवयव जर पाडायला गेला तर एक गुणिले दहा हा पहिला स्टेप मध्ये झाला. दुसऱ्या स्टेप मध्ये एक गुणिले दोन गुणिले पाच म्हणजे एकूण अवयव किती पडाले? तीन. सर दुसरं हे बघा, सहाचा जर अवयव पाडला तर एक गुणिले सहा, एक गुणिले दोन गुणिले तीन, निघतं का जास्त? हो सर, समजतं. म्हणजे मी काय म्हणलं इथं संयुक्त संख्यामध्ये ज्या संख्येचा तीन पेक्षा जास्त किंवा तीन अवयव पडतात त्या संख्येला आम्ही संयुक्त संख्या म्हणतो. संयुक्त संख्या एक ते शंभर मध्ये एकूण किती येतात? सेव्हन्टी फोर येतात. सर कशा प्रकारे? तर पंचवीस आले, एक ते शंभर मध्ये पंचवीस आले, मग पंच्याहत्तर यायला पाहिजे. मग बाळा मी काय म्हटलं सुरुवातीला, एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही, म्हणजे पंचवीस आणि ते एक गेला सव्वीस गेला म्हणजे चौऱ्याहत्तर राहिले. समजतं इथं व्यवस्थित? व्यवस्थित कळतं? ऑनलाईन पाहणारे व्यवस्थित कळतं तुम्हाला? संयुक्त संख्या म्हणजे काय कळालं? ज्या संख्येचा तीन पेक्षा जास्त किंवा तीन अवयव पडतात त्या संख्यांना संयुक्त संख्या म्हणतात. समजतं व्यवस्थित? काय सांगायची गरज आहे? मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवेन. एक ते शंभर मध्ये कोणत्या मूळ संख्या आहेत, कोणत्या संयुक्त संख्या आहेत हे व्यवस्थित दाखवेन, फक्त तुमच्या लक्षात असू दे. ओके, समजतं इथपर्यंत? पुढे बघायचं आता. इथं बघा, मूळ संख्यामध्ये दोन हा एकमेव समसंख्या मूळ संख्यामध्ये येतो. मी काय म्हणतोय, दोन हा, हे बघा, दोन हा एकमेव एकमेव समसंख्या कशात येतो? मूळ संख्यामध्ये येतो. ही एक गोष्ट लक्षात ठेवा. समजतं इथपर्यंत? क्लिअर डिटेल सांगितले तुम्हाला, ज्या गोष्टी एक्झामला येतात ते. आता इथे बघा, एक ते शंभर पर्यंत अंक लिहिले तुमच्या समोर. आता काय म्हणत असेल सर हे काय चाललंय नवीनच, आम्हाला एक दोन शिकवायला लागला तुम्ही. नाही, एक दोन शिकवत नाहीये. ह्या एक ते शंभर पर्यंत संख्यांमध्ये तुम्हाला मूळ संख्या कोणत्या आहेत, संयुक्त संख्या कोणत्या आहेत आणि मूळही नाही आणि संयुक्तही नाही अशी संख्या कोणती आहे हे दाखवणार आहे. आता बघा मी काय म्हणलं होतं, हे बघा एक हा, हे बघा एक हा मूळही नाही आणि काय संयुक्तही नाही.
संयुक्त ही नाही. हे विषय संपला, म्हणजे एकचा विषय संपला. आता आपल्याकडे राहिले किती आहेत संख्या? नव्याण्णव, शंभर, एक, एक ते शंभर पैकी नव्याण्णव संख्या राहिले. आता ह्यामध्ये मी काय करतो, मूळ संख्या कोणत्या आहेत ते बघतो आधी, समजतं? आता बघा प्रत्येक डिटेल संख्या सांगतो तुम्हाला. हे बघा एक ते दहा मध्ये मूळ संख्या कोणत्या आहेत? हे बघा तीन हा एक मूळ संख्या आहे, पाच हा मूळ संख्या आहे, सात हा एक मूळ संख्या आणि पुढं हा दोन एक मूळ संख्या आहे. म्हणजे एकूण एक ते दहा मध्ये चार मूळ संख्या येतात. समजतं? एक ते दहा मध्ये किती मूळ संख्या येतात? चार मूळ संख्या येतात. मग आता अकरा ते वीस मध्ये बघा, अकरा हा त्याच्याच पाड्यात येतो, बाकीच्या कुठल्याच पाड्यात येत नाही. तेरा सुद्धा एक आणि तेरानेच भाग जातो, त्याचे सुद्धा दोन हजार पडतात. चौदा जातो, पंधरा सुद्धा होतो, सोळा सुद्धा होतो. तेव्हा सतरा एक आणि सतरानेच होतो आणि हा झाला एकोणवीस, कोणत्याच पाड्यात येत नाही, एक आणि एकोणीसनेच जातो. बाकीच्या सगळ्या संख्या अठरा दोनच्या पाड्यात आहे, तीनच्या पाड्यात आहे, सहाच्या पाड्यात आहे, नऊच्या पाड्यात आहे, अठराच्या पाड्यात आहे. समज येतं पर्यंत. पुढे बघा एकवीस तीनच्या पाड्यात आहे, सहाच्या पाड्यात आहे. ओके, बावीस तर ह्याला होतो, हा तेवीस घ्या, चोवीस येत नाही, पंचवीस येत नाही, सव्वीस भाग जातोय, हा सत्तावीस सुद्धा. हे बघा ही काय विषम संख्या तरी नऊ ते काय सत्तावीस, नऊच्या पाड्यात सुद्धा येतं, तीनच्या पाड्यात सुद्धा येतं, सत्तावीसच्या पाड्यात सुद्धा येतं. ओके, सत्तावीस अठ्ठावीस, हा एकोणतीस घ्या. आता किती झाले? पुढे हा एकतीस कोणाच्या पाड्यात येत नाही, बत्तीस तेहतीस, अकरा त्रिक तेहतीस येतं दुसऱ्याच्या पाड्यात, तेहतीसच्या पाड्यात येतं. ओके, मग समजतं का? चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस येतं का? येत नाही सदोतीस. पुढे बघा एकोणचाळीस, एकोणचाळीस येतंय का? एकोणचाळीस येतं तेराच्या पाड्यात येतं, तेरा नऊ सव्वीस तेरा त्रिक एकोणचाळीस, तेराच्या पाड्यात एकोणचाळीस येतं. म्हणजे एकतीस ते चाळीस मध्ये एकतीस आणि सदोतीस या दोन संख्या येतात. पुढे बघा एकेचाळीस हा कोणाच्या पाड्यात आहे का? नाही आहे. त्यानंतर न त्रेचाळीस सुद्धा कोणत्याच पाड्यात नाही. त्यानंतर चव्वेचाळीस आहे, पंचेचाळीस ला भाग जातं, सेहेचाळीस सुद्धा आहे. सत्तेचाळीस भाग कोणाच्या पाड्यात आहे का? सत्तेचाळीस भाग कोणाच्या पाड्यात आहे का? सत्तेचाळीस हा कोणत्याच पाड्यात नाहीये, बरोबर. मग सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस आहे, एकोणपन्नास, सात सात एकोणपन्नास म्हणजे आहे. पुढे बघा सतरा त्रिक एकोण म्हणजे सतराच्याच पाड्यात आहे, आहे एकावन्न म्हणजे कोण बघा त्रेपन्न सुद्धा कोणाच्या पाड्यात नाही, छप्पन सत्तावन्न सुद्धा नाही कोणाच्या पाड्यात. हा एकोणसत्तर आहे. हे बघा हा एकावन्न एकावन्न नाहीये. एक ते एक ते पन्नास पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत? पंधरा. आता पुढं या एकावन्न ते शंभर मध्ये किती संख्या येणार आहेत? फक्त दहा संख्या येणार आहेत. कोणत्या कोणत्या बघा. आता हा एक झाला आणि हा झाला, दोन झाले. आता एकसष्ट आणि सत्तर मध्ये कोणते येतात? एकसष्ट कोणत्या पाड्यात आहे का? एकसष्ट कोणाच्या पाड्यात नाही, म्हणजे हा झाला, हा एकसष्ट झाला. बासष्ट आहे, त्रेसष्ट भाग जातो, चौसष्ट सुद्धा आहे, पासष्ट भाग जातो, सदुसष्ट बघा, हा सदुसष्ट कोणाच्या पाड्यात नाहीये. हे झाले दोन. आता एकाहत्तर ते ऐंशी मध्ये किती येतात बघा. एकाहत्तर कोणाच्या पाड्यात नाहीये, बहात्तर आहे, त्र्याहत्तर नाहीये, त्यानंतर सत्याहत्तर, हे सत्या अकरा अकरा सत्ते सत्याहत्तर आणि हा नाही, एकोणऐंशी नाहीये. त्यानंतर एक्क्याऐंशी ब्याऐंशी मध्ये बघा, एक्क्याऐंशी कोणत्या पाड्यात आहे का? एक्क्याऐंशी ला भाग जातो. त्यानंतर बघा एक्क्याऐंशी भाग कसं जातो बघा, म्हणजे हा होतो तीन दोन्ही सहा आणि तीन सत्ते एकवीस, म्हणजे याला भाग जातो, सत्तावीसच्या पाड्यात असेल हा. त्यानंतर न त्र्याऐंशी बघा, त्र्याऐंशी जातो का? तेव्हा त्र्याऐंशी, त्यानंतर न एकोणनव्वद, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी ला सुद्धा भाग जात आहे, तीनने भाग जातो त्याला, हे अठ्ठ्याऐंशी. पुढे बघा एक्क्याण्णव ला भाग जाते ब्याण्णव, त्र्याण्णव ला सुद्धा भाग जात आहे, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, चौऱ्याण्णव ला पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव ला माझ्या अंदाजाने भाग जात नाही कोणत्या संख्येला. हा झाला, म्हणजे इकडे झाले तेव्हा एकावन्न ते शंभर मध्ये एकूण किती मूळ संख्या आहेत? दहा. समजतंय मूळ संख्या कोणत्या आहेत आणि बाकीचे एकूण तेव्हा संयुक्त संख्या किती राहिले आता? संयुक्त संख्या चौऱ्याहत्तर. एकदम डिटेल लेक्चर झाले आपला आज, व्यवस्थित पहिलीच्या मुलावानी झाले व्यवस्थित. समजतंय? दहा होतात काय बा? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा होतात ना दहा? ओके. जर गणित समजत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा.